पंचायतीच्या हद्दीतल्या विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी उपस्थित झालेले बेंदमळ्यामध्ये सगळी व्यासपीठावरील मान्यवर मंडळी, सर्व समोर बसलेले मान्यवर मंडळी, ग्रामस्थ, महिला बंधू आणि भगिनींनो, कुठं कुठं काय काय काम झालेलं हे प्रत्येकाला आपापल्या वॉर्डमध्ये माहिती आहे. वेगळं सांगायला काय लागणार नाही असं मला वाटतंय, कारण तुम्ही सुज्ञ लोक आहात. अतुलदादा बेनके 2019ला आमदार झाले आणि 2019च्या संपताच ज्यावेळेस 2020 चालू झाला तर आपल्याला कोरोनाला सामोरं जावं लागलं, बरोबर आहे का? कोरोनाला सामोरं जाता जाता 2 वर्ष 2.5 वर्ष निघून गेली आणि सरकार सुरळीत चालायला लागलं, आपल्याला कामं यावं लागली. तर एकनाथ शिंदे साहेबांनी मला वाटते दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशीच वेगळं पाऊल घेतलं, म्हणजे अजून 6-7 दिवसांनी, आणि परत आपली कामं जी मंजूर झालेली 2.5 वर्षात ती थांबली. तर त्यांच्या पाठोपाठ अजितदादांनी निर्णय घेतला, सत्तेत गेल्याशिवाय पर्याय नाही, कामं थांबलेली आपल्याला जर चालू करायची असेल तर आपण त्यांच्या मागे गेलं पाहिजे. अजितदादा तिकडे गेल्यावर ज्या कामांना स्टे आला, सत्तेत आल्यामुळे ती कामं आपली चालू झाली. त्याच्यातली येडगावची सुद्धा 25-15तली कामं होती. आपण सगळे सुज्ञ आहात. ज्यावेळेस अजितदादाचा आणि शरदचंद्रजी पवार साहेबांचा संघर्ष झाला तर प्रत्येकाच्या मनाला दुःख झालं आणि आपल्या आमदार साहेबांनी 2, 4, 5, 6 महिने निर्णय घेतला नाही की बाबा आपली नाळ तर पवार कुटुंबाशी जोडली गेलेली आहे, त्यांच्या त्यांच्यात वाद झाल्यावर आपल्यात का वाद व्हावा, म्हणून त्यांनी 2-5 महिने निर्णय घेतला नाही. आणि जेव्हा लोक ग्रामपंचायत सदस्य म्हणून गेले, सरपंच म्हणून गेले किंवा राजकारणात समाजकारणात काम करणारी लोक आमदारांकडे यायची, आपण लवकर निर्णय घ्या, शरदचंद्रजी पवार साहेबांकडे जा, आमदार साहेब म्हणायचे बरं चालेल, आणि तेवढं बोलून झाल्यावर एक कागद ठेवायचे, म्हणायचे हे रस्त्याचं जरा बघा आणि सभा मंडपाचं बघा, म्हणजे काम अजितदादाकडे घेऊन जायचं आणि आपण शरदचंद्रजी पवारांना साथ द्यायची. हे गणित काय कधी जुळलं गेलं नाही. शेवटी आमदार कशासाठी निवडून दिलाय? तुमच्या तालुक्यातल्या सगळ्या गावांच्या विकासासाठी निवडून दिलेला आहे. शेवटी आमदारांना निर्णय घ्यावा लागला काळजावर दगड ठेवून, आणि आपल्या तालुक्यामध्ये जवळजवळ 2700 ते 2800 कोटी रुपयांची कामं अतुलदादांनी या त्याच्या कारकिर्दीमध्ये आणली. कशी आणली, का आणली, कोणासाठी आणली, तर आपल्या तालुक्यातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी आणलेली. आपल्या येडगावमध्ये किती कोटीची सांगितली आज? 18-17ची आधीची काहीतरी टोटल 2700 जर तुमची कामं मंजूर आहेत, काही झालीत, काही चालू होणार आहेत, त्याच्या प्रमा झाल्या, वर्क ऑर्डर झाल्या. तुमची लोकसंख्या किती आहे? मग एका माणसाला किती पैसे आले थोडक्यात गावात? हिशोब करा ना. 27 कोटी भागिले 5,000 लोकसंख्या, 10,000 करा. पुढच्या अजून 10-20 वर्षाचा आपण विचार करू. ह्या सगळ्या गोष्टी आपण सगळ्या युवक पिढीने अभ्यास केला पाहिजे. नवनवीन ज्या योजना त्यांनी आणल्या त्याच्यामध्ये वारकरी संप्रदायात काम करणाऱ्या लोकांना मानधन चालू झालं, वयोश्री योजना आणली, लाडकी बहीण योजना आणली. जे जे युवक शिकले, डिग्र्या मिळाल्या, त्यांच्यासाठी स्टायपेंड मिळावं म्हणून 10 ते 12 हजार त्याच्या कॅपॅसिटीप्रमाणे 6 महिन्याचा का होईना पगार तुम्हाला शासन देणार आहे. त्याच्यामध्ये शासनाने निवडलेल्या काही संस्था आहेत, त्याच्यामध्ये सहकारी आहेत, औद्योगिक आहेत, ह्या सगळ्या गोष्टींना ज्यावेळेस मान्यता मिळते त्याचा रुपयान रुपये फायदा आपल्याला होतो. मी म्हणतो हे सगळं सोडून देऊ, 27 कोटी रुपये आपण नाही आले असं गृहीत धरू. आपला मूळ व्यवसाय काय शेतकऱ्यांनो? शेती करणे. तुम्हाला पारनेरला 100 एकर देतो आणि त्याच्यात पिकवा बरं, काय पिकते बघू आपण. पाणी कुठून आणणार? आपल्या उशाशी धरण आहे, त्या धरणामध्ये जर पाणी टिकलं तर ते पाईपलाईनद्वारे आपल्या दारात येणार. आपल्या दारात आल्यावर तिथं काहीतरी पिकणार, ते पिकलेलं विकायला मार्केटला जाणार, मार्केटला विकल्यानंतर आपल्याला 2 रुपये येणार. त्या 2 रुपयाच्या ताकदीच्या जोरावरती आपल्या घरातल्या मुली शिकल्या, आपल्या घरातल्या मुलींची लग्न झाली, आपल्या घरातली मुलं, मला वाटत नाही पुढची पिढी 100% शेतीवर आहे. त्यांनी डिग्र्या घेतल्या, कोणी MBA केलं, कोणी इंजिनिअरिंग केलं. जैन सारखी संस्था आपल्या इथं दिलीप वळसे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली चालू झाली आणि आपली मुलं पुण्याला जाऊन नोकऱ्या करायला लागलेली आहेत. त्याला जर म्हटलं गावाला ये, तो म्हणतो तुमचं बरं चाललंय तिकडं, तुम्हाला काय लागलं मला सांगा, कारण यांना पगार चांगले चालू झाले. जी मुलं शिकली पण पुढं जाऊन नोकरी करू शकली नाही, ती बिचारी आपली शेती करतायत. त्या मुलांनी जरी पाण्याचा विचार करावा, पाणी टिकवता येणाऱ्या माणसाच्या पाठीमागे आपण जर ठामपणे उभे राहिलो तर आपल्या घरामध्ये 2 रुपये येणार आहेत. मगाशी मला वाटते कुठल्या भोरवाडीलाच ना सांगितलं की प्रत्येक व्यक्तीने पाचटाचं घर कौलाचं, कौलाचं पत्र्याचं, पत्र्याचं स्लॅबचं, स्लॅबचे बंगले, ही प्रगती तालुक्यामध्ये सगळ्यात जास्तीची ही येडगावमध्ये झालेली आहे. आणि मगाशी मला सांगण्यात आलं सतीश शेठचा बंगला त्याला भारी केलेला आहे, पण त्याने काय आम्हाला जेवाय कधी बोलावलं नाही. हा, अजून काम चालू आहे, मी हवेली पूर्ण झालेली नाही, पण देवीदास शेठची तर पूर्ण आहे मला कळालं, राहायला पण गेलेले आहेत. सगळी मंडळी चांगले पैसे कमवतात, चांगले कष्ट करतात आणि आपापले कुटुंबही सुखी ठेवतात. त्यामुळे तुम्हाला एकच विनंती आहे, इलेक्शन आता 5 दिवसांनी सगळं गुलाब शेटनी सांगितल्याप्रमाणे आचारसंहिता लागेल, त्याच्या महिन्याभरात मतदान होईल. आमदार अतुलदादा बेनकेंच्या पाठीशी ठामपणे तुम्ही उभं राहावं. एकमेव तालुक्यातला नेता असा आहे की तो शिकलेला आहे, चारित्र्यवान आहे, अभ्यासू आहे, शासनाच्या दारामध्ये जाऊन आपल्याला 2 रुपये कसे आणता येईल त्याच्याकडे त्याचं लक्ष आहे. आणि बाकीच्या इतर तालुक्यातल्या लोकांना ज्यांना ज्यांना इच्छा आहे आपण आमदार व्हावं, त्यांचे शिक्षण काढा, त्यांचं चारित्र्य काढा, त्यांची बोलण्याची स्टाईल काढा. आपला आमदार सुशिक्षित असल्यामुळं एखाद्याने जरी उलटं बोलला तर ह्या कानाने ऐकून त्या कानाने सोडून देऊन पुढं प्रगतीकडे त्याचं लक्ष जादाच आहे. आणि लोकप्रतिनिधी एकामेकाला शिव्या घालण्यात, एकामेकाशी भांडण्यात त्याला काही रस नाही. प्रगती कशात आहे तर पुढं जाण्यामध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, अतुलदादाच्या मागे ठामपणे जसे 2019ला आपण थांबलात तसं आपण 2024ला थांबावं. आणि नवरात्र उत्सव चालू आहे, आपल्याला जे आता शेटने आठवण करून दिली, लाडकी बहीण योजनेचा अतुल शेटनी भाषणात उल्लेख केला, 1 लाख अर्ज आले, 98 पास झाले, 70,000 लोकांना पैसे मिळाले. उरलेले जे लोक आहेत 17-18 हजार लोक, त्यांच्या अप्रूव्ड झालेल्यांचे किती जणांचे हातवर करा पैसे आलेले नाहीत? 1 2 करा ना हातवरती, एक 5 6 7 8 पुढं 3-4 जणींना आहे. तुमचं तर नोंद झाली का आजी? ऑनलाईन फॉर्म भरून अप्रूव्ह झाला का? का ते कळालं नाही? तुमचं वय किती आहे? 61. मी अजून आहे 4 वर्ष, तुम्ही कायला पुढे गाडीला तिला? तुमचे जर अप्रूव्ह झाले असतील तर तुम्हाला दसऱ्याच्या आधी 100% पैसे तुमच्या खात्यावरती येणार आहे. या योजनेचं निरीक्षण स्वतः अतुल बेनके ह्या योजनेचे अध्यक्ष असल्या कारणाने त्यांना बारकाईने सगळे आकडे माहिती आहेत. नवरात्र उत्सव चालू आहे का? आज कोणता रंग आहे? हा, राखाडी. कुणी कुणी राखाडी साडी घातली हातवर करा, करा हातवरती, घाबरू नका, तुम्हाला लगेच इथं बक्षीस आहे. 5-6 महिलांनी घातलेली आहे ना, मग बाकीच्यांना रंग माहित नव्हता का कार्यक्रम आहे हेच माहित नव्हतं?
सगळ्या महिलांनी नवरात्र हा तुमचा उत्सव आहे. सगळ्या महिलांना वर्षभर आपल्या घरातलं जर लग्न निघालं तरच आवरून सवरून तिथं नट्टा थट्टा करून मिरवता येतं. पण देवाने सुद्धा आपल्याला वर्षातले 365 दिवसापैकी 9 दिवस हे तुमच्यासाठी दिलेले आहेत. ज्या दिवशी जो कलर असेल त्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत आवरून राहायचं. नवरा जर म्हणला हे पुसून घे, म्हणो तू पुस, बरोबर आहे का? आज 9 दिवस आमचे आहेत, 1,500 मला आलेले आहेत, माझ्या भावाने पाठवले म्हणायचं. त्यामुळे 9 दिवस हे तुमचे आहेत. गमतीचा भाग बाजूला ठेवू. आपण जे शेती करतो 7.5 HP पर्यंत, ती 3 HP ची असो, 5 HP ची असो, 7 HP ची असो, हे तर पैसे आपले वाचले. सोयाबीनला 5-5 हजार अनुदान आलेलं आहे, त्याच्या याद्या आल्या, तुम्हाला पैसे खात्यावर येतील. या छोट्या छोट्या योजना आहेत, पण आपल्याला कायमस्वरूपी काही गोष्टी सोप्या करून जाणार आहेत. त्यामुळं दुधाला सुद्धा आता मला वाटतं 7 रुपये अनुदान डेअरीच्या मार्फत तुमचे जे पूर्वीचे 5 रुपये मिळाले नाही ते सुद्धा मला वाटतं काढलेत आता त्यांनी, आणि नवीन दुधाला अनुदान देण्याचं शासनाने ठरवलेलं. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला जर आपल्या आमदारांमार्फत, आपल्या शासनामार्फत मिळत असतील तर आपण आमदारांमागे थांबावं. लाडक्या बहिणींनी आलेल्या पैशाची FD करावी. आपल्याकडे येडेश्वर पतसंस्था आहे, जय हिंद आहे, आणि या दोघांनी जर बाजारभाव चांगला नाही दिला तर मी श्रीराम पतसंस्था माझ्याकडे या. असो गमतीचा भाग बाजूला ठेवू. आपण सगळेजण एवढ्या उशिरापर्यंत इथं बसून राहिलात. मी या सर्व व्यासपीठावरच्या लोकांकडनं तुमची दिलगिरी व्यक्त करतो, कारण प्रत्येक ठिकाणी गेल्यावरती महिलांच्या हौसे खातर आम्ही ओवाळून घेतलं, त्यांनी फटाके लावले, आमचे सत्कार केले, तिथल्या स्थानिक मंडळातल्या किंवा वाड्या वस्त्यांच्या लोकांनी आपापलं मन व्यक्त केलं, त्याच्यामुळे इथे यायला थोडा उशीर झाला. मी सगळ्यांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देतो. आपल्या तालुक्याचे तरुण तडफदार आमदार अतुलदादा बेनके ज्यांनी मोबाईलवरून माईकवर तुमच्याशी संपर्क साधला, हा जो सत्कार मान सन्मान तुम्ही लोकांनी त्यांचा केला माझ्यावरती त्यांचा प्रतिनिधी म्हणून, हा त्यांच्यापर्यंत पोहोचवल्याशिवाय मी राहणार नाही. आणि येत्या नजीकच्या काळामध्ये अशीच एक छोट्या खानी सभा येडगावमध्ये प्रचाराच्या दरम्यान आपण घेऊ. त्यावेळेस पुनश्च एकदा तुम्ही त्यांच्याशी हितगुज करून तुमच्या ज्या अडीअडचणी राहिल्या असतील, आताच तालुक्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी आमदारांना मागणी आहे की तुम्ही केलेल्या कामांची जशी येडगावने आज तारीख घेतली, पण आजच्या दिवसात 3 गावांमध्ये मी सकाळी 8 वाजल्यापासून तर आता तुमच्या इथंपर्यंत भूमिपूजन उद्घाटन करत करत इथपर्यंत आलेलो आहे. आम्हाला दोघांना नारायणगावला एका बिल्डिंगच्या उद्घाटनाला जायचं होतं, पण आपली ग्रामस्थ थांबू नये त्यासाठी आम्ही इथं थांबून राहिलो.
तुम्हाला सगळ्यांना तुमच्या भावी जीवनासाठी या गणरायाचरणी प्रार्थना करतो की आमचं आयुर आरोग्य, आमच्या वाडवडिलांचं, सगळ्या मुलाबाळांचं हे पुढचं वर्ष चांगलं जावो आणि आपल्या शेतामध्ये पिकवलेला माल हा चांगला फुलो आणि त्याला चांगला बाजारभाव मिळो, एवढीच प्रार्थना करतो. पुनश्च एकदा सगळ्या येडगावच्या ग्रामस्थांना नवरात्राच्या शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.